I C C Women's Cricket World Cup. Australia सात वेळचा champion, इंग्लंड चार तर एकदा न्यूझीलंड आणि यंदाचा विश्वविजेता ठरलाय भारतीय महिला संघ. साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्याकडून सलग तीन मॅचेस हरल्यानंतर भारतीय महिला टीमवर प्रचंड टीका झाली. आपली टीम आता सेमीफायनल तरी क्वालिफाय करणार की नाही अशी परिस्थिती असताना आपल्या पोरींनी थेट फायनलमध्ये धडक देत साऊथ आफ्रिकेचा बावन्न धावांनी धुव्वा उडवला आणि एक नवा इतिहास रचला. या टीममधील प्रत्येक महिला खेळाडूचं योगदान आहे. या फायनल मॅचमध्ये अठ्ठावन्न रन्स आणि पाच विकेट्स घेणाऱ्या दीप्ती शर्माला प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार मिळाला. पण सर्वाधिक चर्चा रंगली आहे ती Shafali Varmaची. आठवड्याभरापूर्वी टीम इंडियाचा भाग नसलेली Shafali Varma घरात बसून टीव्हीवर मॅच पाहत टीमला सपोर्ट करत होती. पण नशीब बलवत्तर किंवा आपण त्याला गॉड्स प्लॅन म्हणू. सोमवारी अचानक तिला फोन आला. तिची टीम इंडियात वाईल्ड कार्ड एंट्री झाली आणि फायनल मॅच मध्ये ती प्लेअर ऑफ the match देखील ठरली. देव पण काय मस्त कहाणी लिहितो ना, असं आता तिच्याबद्दल बोललं जात आहे. पण तिची क्रिकेटची सुरुवात देखील अशीच रंजक झाली आहे, एखाद्या सिनेमालाही लाजवणारी. काय आहे शेफालीची आणि तिच्या कमबॅकची स्टोरी, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. Women's one day world कपसाठी team इंडियाची घोषणा झाली. यातील पंधरा खेळाडूंमध्ये अपेक्षेप्रमाणे ओपनर शेफाली वर्माचं नाव नव्हतं. त्यावेळीही तिच्या आउट ऑफ फॉर्मची आणि फिटनेसची बरीच चर्चा झाली होती. तसंच तिच्या तुलनेत प्रतिका रावल ही सातत्यानं ओपनर म्हणून चांगले रन्स करत होती. त्यामुळे साहजिकच प्रतिका रावल ही निवड समितीची पहिली पसंती होती. प्रतिकानंही तिची निवड सार्थ ठरवत स्पर्धेत चांगली कामगिरी केली. दुसरीकडे शेफाली निराश होण्याऐवजी देशांतर्गत क्रिकेटकडे वळून जबरदस्त कामगिरी करत होती. अशातच सव्वीस ऑक्टोबरच्या बांगलादेश विरुद्धच्या शेवटच्या लीग मॅचमध्ये प्रतिका रावल फिल्डिंग दरम्यान जखमी झाली. ऐन मोक्याच्या क्षणी तिला स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं आणि नेमकं इथेच शेफाली वर्माचं नशीब पालटलं. बीसीसीआयनं आयसीसीकडे रिक्वेस्ट केली आणि प्रतिका रावलच्या रिप्लेसमेंटमध्ये शेफाली वर्माला टीममध्ये घेण्यात आलं. मोठे फटके खेळण्याची क्षमता असूनही सातत्यपूर्ण कामगिरीच्या अभावामुळे एक वर्षानं ती टीममध्ये परतली. देवानं मला इथे चांगलं काहीतरी करण्यासाठी पाठवलंय आणि मी नक्कीच या मिळालेल्या संधीचं सोनं करेल. टीममध्ये सिलेक्शन झाल्यानंतर शेफालीची ही प्रतिक्रिया होती. पण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सेमीफायनल मॅचमध्ये शेफाली केवळ दहा रन्स करू शकली. मात्र जेमिमा आणि कॅप्टन कौरच्या खेळीच्या जोरावर ऑस्ट्रेलियानं दिलेलं तीनशे एकोणचाळीस रन्सचं टार्गेट चेस करून टीम इंडियानं फायनलमध्ये धडक मारली. दोन सप्टेंबरचा रविवार नवी मुंबईतील doctor D Y Patil stadium प्रेक्षकांच्या गर्दीनं खचाखच भरलं गेलं होतं. टीम इंडियानं साऊथ आफ्रिकेला दोनशे नव्याण्णव रन्सचं टार्गेट दिलं. या टीम इंडियाकडून सर्वाधिक रन्स काढले ते शेफाली वर्मानं. सात फोर दोन सिक्सच्या मदतीनं शेफालीनं अठ्याहत्तर बॉल्समध्ये सत्याऐंशी रन केले. टार्गेट चेस करत असताना दक्षिण आफ्रिकेनं मॅचवर मजबूत पकड निर्माण केली होती. अशा वेळी कधीतरीच ऑफ स्पिन बॉलिंग करणाऱ्या शेफालीच्या हातात बॉल देण्यात आला आणि तिनं गेम चेंज केला.
पहिल्या सातच बॉलमध्ये तिनं आफ्रिकेच्या दोन मेजर विकेट्स घेतल्या. नंतर मात्र आफ्रिकेला जम बसवता आला नाही आणि भारतीय महिला टीम विश्वविजेता बनली. प्रतीकाला दुखापत काय झाली, Shafali Varma टीम इंडियाचा भाग काय झाली आणि फायनलचे हिरो काय बनली, सगळं काही स्वप्नवत होतं. विशेष म्हणजे ज्या सचिन तेंडुलकरकडे पाहून क्रिकेट खेळण्याचा शेफालीनं निर्धार केला होता ते आज स्टेडियममध्ये उपस्थित होते. मॅच नंतर तिनं सांगितलं की हा ऐतिहासिक क्षण मी कधीच विसरू शकत नाही. सचिन सरकडे पाहून मला एक वेगळाच बूस्ट आला होता, ज्याचा परिणाम नंतर मैदानावर दिसून आला. Shafali Varma आज सगळ्यांच्याच गळ्यातली ताईत बनली आहे, पण तिचा इथपर्यंतचा प्रवास अत्यंत खडतर राहिलाय. ती मूळची हरियाणाच्या रोहतकमधली. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चार ला तिचा जन्म झाला. तिचे वडील संजीव वर्मा हे क्रिकेट प्रेमी आणि सचिन तेंडुलकरचे मोठे फॅन. संजीव वर्मा हे ज्वेलरीचे छोटे शॉप चालवायचे, पण मुलाला क्रिकेटर बनवण्याचं त्यांचं स्वप्न होतं. त्यासाठी शेफालीचा मोठा भाऊ साहिलला क्रिकेटची ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली गेली. एके दिवशी छोटी शेफाली देखील वडील आणि भावाबरोबर मैदानावर गेली, पण वडिलांनी तिला सांगितलं, तू काहीच करायचं नाही, फक्त फटकावलेला बॉल परत आणून द्यायचा. त्यासाठी शेफाली मैदानात इकडून तिकडे दिवसभर पळत होती. शेवटी वडिलांना दया आली आणि त्यांनी तिला दोन चार बॉल बॅटिंग करायला परवानगी दिली. पण तिनं हे बॉल तिच्या मोठ्या भावापेक्षा जोरानं मारले आणि आपणही क्रिकेट खेळू शकतो हे दाखवून दिलं. मग पुढे वडिलांच्या पाठिंब्यानं ती गल्लीतल्या मुलांबरोबर क्रिकेट खेळू लागली, पण तिला सिरियसली कुणीच घेत नव्हतं. अरे तू मुलगी आहे, तू काय क्रिकेट खेळणार, चल पळ, बॉल वगैरे लागला तर रडत बसशील, असं म्हणत पोरं तिला हिणवायचे. पण मुलाचं बोलणं तिला फार लागलं. तिला वाटलं आपल्या मोठ्या केसांमुळेच मुलं आपल्याला मुलगी समजतात आणि क्रिकेट खेळू देत नाहीत. ते वडिलांकडे गेली आणि तिने तिचे केस कापायला परवानगी मागितली. शेफालीनं आपले मोठे केस कापले आणि त्या दिवसापासून ते अगदी आजपर्यंत तोच तिचा हेअर कट आहे. याशिवाय केस कापण्याचं आणखी एक कारण म्हणजे रोहतकमधील क्रिकेट अकॅडमीमध्ये मुलींना प्रवेश दिला जात नव्हता, कारण त्या ठिकाणी क्रिकेट हा खेळ फक्त मुलांचा समजला जायचा. पण पुढे मुलांसारखे छोटे केस केल्यामुळे ती मुलांसारखीच दिसत असल्यामुळे तिला श्रीराम नारायण क्रिकेट अकॅडमी प्रवेश मिळाला. शेफाली नऊ वर्षांची असताना तिनं सचिन तेंडुलकरला रोहतक येथे त्याचा शेवटचा रणजी मॅच खेळताना पाहिलं होतं आणि क्रिकेटमध्येच करिअर करायचं असं त्यावेळी मनाशी पक्क केलं होतं. त्यानंतर मात्र तिनं मागे वळून पाहिलं नाही. एकदा रोहतकमध्ये अंडर ट्वेंटीची स्पर्धा चालू झाली होती, पण त्याआधीच एका टीमचा भाग असलेला शेफालीचा मोठा भाऊ साहिल हा आजारी पडला होता. तेव्हा त्या संपूर्ण स्पर्धेत भावाच्या ऐवजी साहिल म्हणून चक्क शेफाली खेळली होती आणि प्रतिस्पर्धी टीमवर तुटून पडली होती. आपल्या आक्रमक खेळीनं ती मालिकेत मॅन ऑफ the series ठरली होती. पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी शेफालीची आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकीर्द सुरू झाली. दोन हजार एकवीस मध्ये टेस्टमध्ये पदार्पण करून सर्व फॉर्मॅटमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारी सर्वात तरुण खेळाडू बनली.
कसोटी क्रिकेटमधील सर्वात जलद द्विशतकाचा विक्रम देखील तिच्याच नावावर आहे. तिच्या आक्रमक खेळीनं तिला लेडी सेहवाग म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आक्रमक खेळण्याच्या नादात ती लवकर विकेट गमावून बसते आणि मोठी धावसंख्या उभारू शकत नाही, त्यामुळे तिच्यावर टीकाही होत असते. पण दोन नोव्हेंबरचा दिवस तिचा होता, नशीबही तिच्या सोबत होतं. शेफालीनं सर्वात मोठ्या मॅचमध्ये ऑलराऊंडर परफॉर्मन्स केला आणि क्रिकेट रसिकांच्या मनात कायमस्वरूपी जागा निर्माण केली. शेफाली वर्माची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.